श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सध्या नोव्हेंबर महिना सुरू आहे आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या काळात खंडोबाची नवरात्री आणि महालक्ष्मीचे व्रत केले जाते. मार्गशीर्ष हा महिना धार्मिकदृष्ट्या अधिकच पवित्र मानला जातो. एकवीस नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली असून मार्तंड भैरव उत्सवाचा प्रारंभ देखील झाला आहे. या दिवशी देवदिवाळी देखील साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस हा खंडोबा नवरात्री आणि देवदिवाळी म्हणून साजरा करतात. मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते षष्ठीपर्यंत सहा दिवस खंडोबा नवरात्र असते आणि जेजुरीला हा उत्सव आहे तो खूप मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषामध्ये साजरा केला जातो. कारण खंडोबा हे संपूर्ण महाराष्ट्राचे आणि राज्याचे कुलदैवत आहे, म्हणून हे सहा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचे मानले जातात. यंदा चंपाषष्ठी जी आहे ती सव्वीस नोव्हेंबरला बुधवारी आलेली आहे आणि या चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणून सुद्धा ओळखले जाते. खंडोबा हे भगवान शिवशंकरांच्या अवतारापैकी असलेला एक अवतार आहे. मल्ल आणि मणी या दोन राक्षसांचा वध करण्यासाठी भगवान शिवशंकरांनी मान मार्तंड भैरवाचे रूप घेतले होते आणि या राक्षसाचा पराभव केला होता आणि म्हणून त्यांच्या विजयाचे स्मरण म्हणून चंपाषष्ठी ही साजरी केली जाते. हे युद्ध अवघ्या सहा दिवसांनी संपले आणि या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो आणि म्हणून तुम्हाला आता समजेलच की चंपाषष्ठी ही इतकी महत्त्वाची का मानली जाते. या चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाच्या पूजेसोबतच व्रतासोबतच घरामध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. बुधवारी चंपाषष्ठीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने मुलांवरती कोणतेही वाईट संकट, विघ्न, अडचणी येणार नाहीत. मुलांची अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल. मुलांच्या जीवनातील सर्व अडचणी या दूर होऊन त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, तो कसा लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे, अशी ही संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा.
आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. वर्षातून फक्त एकदाच केला जाणारा हा उपाय आहे, त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी मुलींसाठी हा उपाय अवश्य करायचा आहे. मग आपली मुलं कितीही लहानातली लहान असू द्या किंवा कितीही मोठ्यातली मोठी असेल तर सर्वांसाठी हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला बुधवारी चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री साडेदहा वाजेपर्यंत हा जो दिवा आहे तर तो आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. चंपाषष्ठी हा दिवस चांगल्यावरती विजयाची मात म्हणून आपण साजरा करत असतो. हा दिवस जो आहे तर तो नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, नजरबाधा, नजरदोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी खंडोबाच्या पूजेसोबतच अनेक प्रभावी उपाय जे आहेत ते केले जातात. आपल्या मुलांवरती कोणतेही वाईट संकट, विघ्न, अडचणी येऊ नयेत. मुलांचा हट्टीपणा असेल तर क तो कमी होण्यासाठी, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळवण्यासाठी, त्यांची भरभरून प्रगती होण्यासाठी आपल्याला जो हा उपाय आहे तो करायचा आहे. जर एखाद्या शत्रूची किंवा वाईट व्यक्तीची नजर आपल्या मुलांवरती पडली तर मुलांची प्रगती जी आहे तर ती खुंटत चालते. यालाच नजरदोष असे म्हटले जाते. नजरदोष जे आहे ती प्रत्येक मुलाला लागत असते. नजर जी आहे ती प्रत्येक बाहेरच्या व्यक्तीची लागते असं नाही, घरातील व्यक्तींची सुद्धा नजर लागत असते, आपल्या मुलांना लागत असते आणि खास करून आईवडिलांची नजर ही आपल्या मुलांना खूप पटकन लागते. कारण जेव्हा आपली मुलं एखादं चांगलं काम करतात तेव्हा आपण त्यांचं कौतुक करत असतो आणि त्यातून सुद्धा मुलांना नजरदोष जी आहे ती लागत असते आणि त्यामुळेच मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे व्हायला सुरुवात होतात. जसे की आपला एखादा मुलगा किंवा मुलगी भरपूर शिकलेले आहेत परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा अभ्यास करूनही त्यांना यश मिळत नाही, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होत नाही, मुलांना वाईट व्यसन लागतं. तसेच घरातली जी लहान मुलं असतात ती सतत हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात किंवा सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नाही. तर या सर्व मुलांच्या अडचणी समस्या दूर होण्यासाठी चंपाषष्ठीला हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या मुलांच्या आजूबाजूला एक संरक्षण कवच जे आहे ते निर्माण होते. कुठलीही वाईट नजर मुलांवरती पडत नाही किंवा मुलांवरती कोणतेही संकट, नजरदोष आहे ना तो लागत नाही. आता हा उपाय तुम्हाला चंपाषष्ठीच्या दिवशी संध्याकाळी सहा नंतर करायचा आहे, कारण चंपाषष्ठीची पूजा जी आहे तर ती स सुद्धा संध्याकाळीच केली जाते. तळीसुद्धा आपण संध्याकाळीच भरत असतो, म्हणून हा दिवा देखील आपल्याला संध्याकाळीच लावायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुमच्या घरामध्ये जेवढे काही कणिक असेल ते कणिक तुम्हाला घ्यायचं आहे. गव्हाचं कणिक असेल, बाजरीचं कणिक असेल, ज्वारीचं कणिक असेल किंवा डाळीचं पीठ असेल तर हे जे पीठ आहे घरामध्ये ती सर्व पीठे तुम्हाला घेऊन मळून घ्यायचे आहे आणि त्याचा तुम्हाला दिवा करायचा आहे. आता हा दिवाला दिवा आपल्याला करताना विषम संख्येमध्ये हे दिवे आपल्याला बनवायचे आहेत. तुमच्या घरामध्ये एक मुलगा असेल तर त्या मुलासाठी तुम्हाला उपाय करण्यासाठी दोन दिवे बनवायचे आहेत. जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तर त्या दोन मुलांसाठी तुम्हाला चार दिवे बनवायचे आहेत. म्हणजेच आपल्याला प्रत्येक मुलासाठी दोन दिवे लागणार आहेत. आणि जेव्हा तुम्ही दिव्यासाठी हे कणिक मळणार आहे तेव्हा त्यामध्ये तुम्हाला मीठ घालायचं नाही, फक्त सर्व पीठ एकत्र करून त्याचा तुम्हाला दिवा करायचा आहे. जर तुमच्याकडे एकच गव्हाचं कणिक असेल तर तुम्ही त्याचे दिवे बनवले तरी सुद्धा चालेल. या दिव्यांमध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे आणि जर तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर मोहरीचं तेल या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे, परंतु चुकूनही दिव्यामध्ये तुम्हाला तूप जे आहे ते घालायचं नाही. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये आपल्याला थोडासा भंडारा घ्यायचा आहे. भंडारा म्हणजेच थोडीशी हळद घ्यायची आहे. हे दोन दिवे ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. सोबतच तुम्हाला कं कुंकवाचा गंधसुद्धा तयार करून घ्यायचा आहे. एक खोबऱ्याचा तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये खंडोबाचा टाक असेल तर खंडोबाच्या टाकावरती तुम्हाला भंडारा अर्पण करायचा आहे, भंडारा वाहायचा आहे आणि देव देवाने तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे. यानंतर तिथेच आपल्या घरासमोर देवघरासमोर आपल्या मुलांना एका आसनावरती बसवायचं आहे किंवा पाटावरती बसवायचं आहे. सर्वप्रथम मुलांच्या कपड्यावरती कुंकवाचा, कपाळावरती गंध लावायचा कुंकवाचा. यानंतर थोडासा भंडारा लावायचा आहे आणि जो खोबऱ्याचा तुकडा आहे तर तो मुलांवरून ओवाळून घ्यायचा आहे. यानंतर दिव्याने तुम्हाला मुलांचं औक्षण करायचं आहे आणि तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तर तुम्हाला पुन्हा दुसरे दोन दिवे ताटामध्ये घ्यायचे आहेत. दुसऱ्या मुलाला तुम्हाला ओवाळायचं आहे. तर अशा पद्धतीने हे जे दिवे आहेत ते आपल्याला चंपाषष्ठीला आपल्या मुलांसाठी लावायचे आहेत. याला नागदिवे असे म्हटले जाते. हे नागदिवे फक्त चंपाषष्ठीलाच केले जातात आणि असे दिवे बनवून आपल्या मुलांचं औक्षण केलं तर मुलांची दिवसेंदिवस प्रगती होते. मुलांना जी काही नजरबाधा, नजरदोष लागलेली आहे ती निघून जाते. मुलांचा हट्टीपणा, तापटपणा हा देखील कमी होत असतो आणि तुम्हाला आपल्या मुलांसाठी हा उपाय अवश्य करायचा आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील, मुलांचा फोटो असेल, फोटोवरून तुम्ही हे दिवे ओवाळू शकता किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करून सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा जर उपाय आहे तो तुम्ही झाल्यानंतर दिव्यांचं काय करायचं तर ते तसेच ताटामध्ये तुम्हाला भरून तुमच्या देवघरासमोर ठेवून द्यायचे आहे. जोपर्यंत हे दिवे जळत आहेत तोपर्यंत तसेच राहू द्या. दुसऱ्या दिवशी हे दिवे तुम्हाला घेऊन एका मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन ते दिवे खाऊन जातात. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर खंडोबाचं देवस्थान असेल तर तिथे जाऊन तुम्ही नक्की दर्शन करा. तुम्हाला बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत जे आहे ते नैवेद्य घेऊन जायचं आहे, कारण या दिवशी नैवेद्याचा खूप जास्त मान आहे. तसेच तुमच्या देवघरामध्ये जर खंडोबाचा टाक असेल तर संध्याकाळी नक्की तुम्ही तळी भरायची आहे आणि तळी भरण्यासाठी जे कोणी तुमच्या घरी येईल त्यांनासुद्धा तुम्हाला वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी जी आहे तेच प्रसाद म्हणून द्यायचं आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुमच्यापर्यंत शेअर केली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.